विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पुणे येथील कात्रज परिसरामध्ये आहेत.
आनंद
या या ठिकाणी श्रेयस परिपूर्ण निसर्गोपचार केंद्र अंतर्गत या ठिकाणी डॉक्टर आहेत आणि या ठिकाणी एक खरोखर म्हणजे एक अद्भुत अ, वेगळं जे की खरोखर मी या ठिकाणी आल्याच्या नंतर या जे की अ, आग्या मोहळ जे असते, हां, साधं मोहळ, ते साध्या मोहळाच्या जी माशी मधमाशी, त्या मधमाशी या या ठिकाणी आपण पाहू शकताय.
साधं मध मधमाशी आणि आणि बी वेनम थेरपी.
या ठिकाणी या मधमाशा आहेत आणि या मधमाशीच्या म्हणजे अ, डंक मारण्यासाठी अ, हे डॉक्टर साहेब अ, प्रत्येक अ, जे रुग्ण आहेत, ज्यांचं की जे अ, गुडघा दुखत असेल, कुणाची पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, जे की अनेक प्रकारच्या आजारावर या ठिकाणी या मधमाशीच्या अ, डंकने दुरुस्त करण्याचं काम अ, डॉक्टर करत आहेत.
डंखाना.
आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. डॉक्टर साहेब, आपलं नाव सांगा.
डॉक्टर श्रीराम दिगंबरराव कुलकर्णी.
बरं.
माझ्या तमाम निसर्ग उपचार प्रेमींना डॉक्टर श्रीराम कुलकर्णी यांचा साष्टांग नमस्कार. आपल्याला माहीत आहे, गेली सतरा वर्ष झालं मी पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मधमाशीच्या डंखाना काही व्याधी असो, एनी डिसीज, आपल्या सेवेला मी तयार आहे.
जवळून घेतो का?
तुम्हाला माहीत आहे, सर्वांना बऱ्याचसा परिचय आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे, एक दोन मिनिटामध्ये मी सांगतोय. मधमाशी हे बी व्हेनम थेरपी दोन हजार वर्षापूर्वी भारतात होती. पुन्हा बरेच याच्यामध्ये काळाच्या पडद्याआड होते आणि माझ्या गुरुनी, माझे स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांनी हे दृष्टांत देऊन शिकवलं आणि मी उलटा डॉक्टर झालो. जगामध्ये जेवढे डॉक्टर झाले ते आधी थिअरी करतात, नंतर प्रॅक्टिकल करतात. मी आधी प्रॅक्टिकल केलं, नंतर थिअरी अशी आली की ते डॉक्टरला सुद्धा लाजवी. म्हणजे मी कमीत कमी चार लाख डॉक्टर्सना ट्रीटमेंट दिलेले आहेत आणि ही मदर थेरपी असल्यामुळे हिच्या पुढं सगळ्या पॅथीला झुकावंच लागणार आणि येणारा काळ हा निसर्ग उपचाराचा आहे. आणि अलोपॅथीमध्ये अलोपॅथी ही परिपूर्ण उपचार नाही आहे. अलोपॅथीमध्ये आता आम्ही अक्षरशः मला परवा रडू आलं, एक छोट तरुण बाईना छोटीशी गाठ होती, तिला ऑपरेशन केलं अमेरिकेत, दोनशे टाके पडलेले होते, दोनशे एवढं कापलं ते. तर हे दुःखद घटना आहे, अशी असे न व्हायला पाहिजे. त्याला अल्टरनेट आमच्याकडे आहे आणि ही परिपूर्ण आहे. म्हणजे बीपी असो, शुगर असो, थायरॉइड असो, कॅन्सर असो, एच आय व्ही असो. आणि माझा स्वामीच्या कृपेने आणि आपल्या आशीर्वादाने ज्ञानापेक्षा अनुभव मोठा झाला आणि मी आत्तापर्यंत एकतीस लाख लोकांना मासा लावला. त्याच्यात ध्येय ठेवले की आपल्याला अख्खा महाराष्ट्र शुगर फ्री करायचं, because honey bee venom contains wide range of mechanism. The principal component of bee venom nominated Life. These components are increase insulin secretion from the beta pancreas. Pancreas active होतो, इन्सुलिन बनतं, कायमची शुगर जाते. दोन हजार सोळाला मी जगाला सांगितलं. आज माझ्याकडे लाखो पेशंट गोड खातात, त्यांच्या आयुष्यामध्ये गोडवा आला. मी कित्येक कारखान्याच्या चेअरमनला नीट केलं आणि मधमाशी लावल्यावर गुलाबजामुन खाऊ लागले खाऊ लागले लोक. मला आनंद वाटला. म्हणजे प्रत्येकाच्या दिवाळ्या छान गेल्या, आनंदात गेला. आणि याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये दुःखाची घटना अशी आहे की डॉक्टर भरपूर झाले, होत आहेत, होणार आहेत, पण संशोधक कमी झाले. म्हणून मला थोडे कष्ट करावे लागले आणि मी आत्तापर्यंत पंचवीस औषधी संशोधित केली, संशोधनच. आणि जेव्हा एक्सपेरिमेंट केलं त्यावेळेस तिचे रिझल्ट आले. आणि मी कोरोनाच्या काळामध्ये आम्ही हे औषध तयार केलं, पेनगॉन. याच्यामध्ये कंटेंट्स आहे निरगुडीचा अर्क. निरगुडीचे दोन थेंब नाकात टाकले की सापाचं विष उतरतं. त्याच्यापुढे काय करू नये. मग मला ते लक्षात आलं, निरगुडीचा अर्क, वेलाचा अर्क, लसणाचा अर्क आणि लवंगाचं तेल एकदम नॅचरल आहे. माझ्या गोष्टी सगळ्या नॅचरल, साईड इफेक्ट कधी झाला नाही, होणार नाही. याच्यामध्ये इम्युनिटी पॉवर वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती एकदा वाढलं की आता कसं असतं की शुगरचे पेशंटला खास करून सांगतो मी की आपलं हे जे शरीर आहे हे एक हजार एक हजार अब्ज पेशीनं बनलेलं आहे. प्रत्येक पेशीला गोड पाहिजे पाहिजे पाहिजे. आणि ॲलोपॅथीचे प्रोटोकॉल थोडे उलटे आहेत, ते गोड खाऊ नका म्हणतात. मी छाती ठोकपणे सांगतो, खा. कारण आपलं हे जे शरीर आहे एक हजार अब्ज पेशीनं बनलेलं आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक पेशीला गोड पाहिजे पाहिजे पाहिजेच, तर तुम्हाला ऊर्जा येते, नाहीतर तुम्हाला विकनेस येते.
आहे आहे या. बोला ना.
कसं असतं आपल्या पूर्वी पूर्वी काळी हे नव्हतं, इन्सुलिन फिन्सुलिन काही नव्हतं, शुगरचे पेशंट होते. पण पूर्वीचा काळ थोडा आठवा की उन्हातून माणूस आला की आपल्या घरी की आपण गुळ आणि पाणी द्यायचो द्यायचो की नाही, म्हणजे त्याचं मानसिक आणि शारीरिक थकवा जावा म्हणून म्हणून गोड ज्यानं पिलं की त्याचा मानसिक आणि शारीरिक थकवा जातो.
चालेल, पाठवून द्या. हो, चालेल. हो हो. हो हो. हो हो. हो.
ॲलोपॅथी डॉक्टर गोड खाऊ नका म्हणतात, याची त्यांना रिक्वेस्ट आहे. शुगर प्रमाण शुगरची लेवल पाहून गोड खायलाच पाहिजे. पण गोडमध्ये तुम्ही अभ्यास केलेला नाही. मी सांगतो, गोड जगामध्ये पाच गोष्टी गोड आहेत. त्याच्यातलं सगळ्यात मोठी गोष्ट आहे पहिली गोड, जगातला पहिला गोड पदार्थ मध. मधा मध हा मधामध्ये बाराशे कॅलरीज असतात, साखरेमध्ये पाचशे असतात, गुळामध्ये सातशे असतात आणि खडी साखरमध्ये दीडशे असतात. मग खडी साखर न खायला काय झालं, मग तुमच्या शरीरात तर गोड पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला ऊर्जा येणार नाही. मग हे आणि निसर्ग उपचारामध्ये माझ्या आठ अमृताचा प्रयोग होतो, नॅचरल आहे. पहिला अमृत आहे मध. मधानं रक्त माझ्याकडे थालसेमियाचे पेशंट आले, रक्ताचं हिमोग्लोबिन वाढत नाही त्याचे पेशंट आले, साप चावल्याने आले, वाघ चावल्याने आले, बरेच आले. पण ते माझे स्वामी सर्वांना नीट करतात. आणि त्याचा आंधळ्याला दिसतंय, बहिऱ्याला ऐकू येतंय, लंगड्याला पळता येतंय म्हणजे येतंय. तुम्ही चिंता नका करू. आरोग्य क्षेत्रामध्ये हे एकाच आजाराला काम करत नाही, तर पूर्ण शरीरामध्ये बॉडी सर्व आजारावर त्याचा उपचार होतो. आणि मधमाशीच्या डंखामध्ये काय असतं, calcium, protein, iron, sulphur, histamine, traffic, अँथाविन, मेलेटिन, फॉस्फोलाइट, अख्खं मेडिकल स्टोअर असतं. म्हणून आम्ही गोळ्या गोळ्या खाऊ देत नाहीत पेशंटला. स्वामींची ही प्रसाद आहे, सर्वांनी घ्यायचा. आणि आठ अमृत, पहिलं अमृत सांगितलं मी मध, पुन्हा भद्राक्ष नावाचं फळ आहे, याच्यानं एक हजार पेशा शरीरात तयार होतात, ब्लड काउंट रोज. अलोपॅथीमध्ये रक्त वाढवायचं औषध नाही, आमच्याकडे हिमोग्लोबिन तयार होतं मधमाशी आणि मध आणि भद्राक्ष फळ याच्यानं एक हजार पेशा रोज शरीरात तयार होतात आणि तुमची ऊर्जा वाढते. तुम्हाला थॅलेसेमियाच्या आजारात मी नीटच करतो. थॅलेसेमिया असो, ज्या आजार अलोपॅथीमध्ये नीट होत नाही त्या आजाराला माझ्याकडे उपचार आहे. आणि गुळवेलाचा आम्ही प्रयोग करतो. गुळवेल हे अमृत आहे, गुळवेलाला अमृत अमृतवेल म्हणतात. गुळवेलाचा प्रयोगानं आमचे बरेचसे पेशंट ओके झालेले आहेत आणि शुगर नील होते. गुळवेल आहे, जल हे अमृत आहे, अमृतावनी गोड नाम तुझे देवा, हे सगळं ईश्वर करतो आहे. अमृतासारखं त्याचं नाव घेतलं की पूर्ण शरीरच नीट होतं. म्हणजे अमृतावनी गोड नाम तुझे देवा, हे एक अमृत आहे. गाईचं दूध अमृत आहे, गाईचं दूध अमृत आहे, जल अमृत आहे. आणि आठवं अमृत आहे ताक. ताकानं बऱ्याच व्याधी जातात, ताकानं मूळव्याध होत नाही, ताकानं भगंदर होत नाही. ताक म्हणजे घरामध्येच आपल्या पाच हजार औषधी आहेत किचनमध्ये, फक्त थोडं पेशन्स पेशंटमध्ये नाहीत, एवढंच आम्हाला दुःख वाटतं. पेशन्स ठेवा, घरचे उपचार करा आणि नंतर आमचे उपचार झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की बाबा आता अलोपॅथी घ्यावं लागेल तर घेऊ शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही. आमचा आम्ही कोणाची डीएमसी करत नाहीत, काही नाही. पण शक्यतो अलोपॅथीमध्ये कंट्रोल होतं, नील होत नाही. मी नीलच करतो. नील म्हणजे B P sugar, B P sugar thyroid कायमचं जातं. माझ्याकडे लाखो रिपोर्ट आहेत, एक्सपेरिमेंट आहे, अनुभव आहे, त्याचे थिसेस आहे, पुस्तक आहे, थिरी आहे. आणि याच्यामध्ये जे थिरी आहे तेच मी प्रॅक्टिकल करतोय, फक्त ते नंतर उशिरा कळाली. आणि याच्यामध्ये अध्यात्म कल्चर असल्यामुळे असल्यामुळं जीवनाचा रा जीवनात आपलं जीवन कशासाठी आहे? धर्म, अर्थ, काम, मोक्ष याच्यासाठी. मग तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही ह्या चारही गोष्टी करू शकाल. म्हणून निसर्ग उपचार घ्या, हा परिपूर्ण निसर्ग उपचार आहे.
चालू आहे का? कशी रेकॉर्डिंग आहे? चालू आहे, चालू आहे. तुम्ही मागं जाऊ, खुर्चीवर बस.
आणि दुसरं माझे प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आणि नागपूरपासून ठाण्यापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात माझे सेंटर आहे. एक एकही दिवशी एका गावात राहत नाही. दर पंधरा दिवसाला मी प्रत्येक गावाला व्हिजिट देतो, तिथले पेशंट क्लिअर करतो, नंतरच ते गाव बदलतो, नाही तर गावही बदलत नीलच करतो. आता हार्टचा बिमारी, एक मधमाशी लावली का पाठीमागे की चौदा ब्लॉकेज पाच मिनिटात ओपन करून जातात. हार्ट पुन्हा एच I व्हीच्या बिमारीला एक काम करते, कर्करोगावर काम करते. आता अमेरिकेमध्ये करोडो डॉलर खर्च करून त्यांना समजलंय की बाबा मधमाशीच्या डंखानं एका तासात कसलाही कॅन्सर नाही. ते क्लिप आलात ना माझ्याकडे, सगळे मी दाखवतो ना प्रूफ.
प्रश्न विचारा.
तर आता साहेब आले, बोला.
तर मला काय सांग म्हणायचं आहे, जे की तुम्ही ही मधमाशी जी आहे ही कशा पद्धतीने म्हणजे तिला अ, साठवण करता तिची?
हा, ते या आमच्या पॅथीमध्ये चार कल्चर आहे. पहिलं कल्चर आहे ॲपिकल्चर, त्याला मधमाशीचं कल्चर, याचं राहणीमान, याचं राहणं खाणं पिणं, याची कॉलनी, याची उत्पत्ती, याचं पूर्ण अभ्यास आहे. त्याला बी किपिंग म्हणतात. मग हे ट्रेनिंग घेतले मी महाबळेश्वरला. मग तिथं मला पहिली मधमाशी चावली, मला दृष्टांत झाला स्वामीचा, स्वामींनी मला विद्या दिली. एक म्हणजे हे त्याच्यामध्ये पुन्हा अध्यात्म कल्चर आलं, ॲपिकल्चर, अध्यात्म कल्चर, फॉरेनमध्ये कसं चालतं याचा अभ्यास आहे. आणि ॲग्रिकल्चरचे साधारण साधे घरचे औषध आहे. मी जगाला सांगतो, ववा, शेपा, बडसोप, तीळ याच्यामध्ये कॅल्शियम असतं.
जवळ घ्या सर.
कॅल्शियमच्या गोळ्यामध्ये असतं का? आपल्याला तर हे माहीत आहे ना, वेल नोन आहे ना. ववा, शेपा, बडसोप, तीळ ह्या गोष्टी वेल नोन आहेत, घरात आहेत. अननोन गोष्टीला थोडं टाळा. इकोस्प्रिनच्या गोळीमध्ये काय आहे ते आपल्याला माहीत नाही, पण मधमाशी हे जगात असा कोणता कोपरा नाही की माहीत नाही, म्हणजे वेल नोन आहे. माहिती असणाऱ्या गोष्टी म्हणजे सोपं जातं ना, बरोबर आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
बरं, मला काय म्हणायचं, आता हे जे पेशंट असतात, हे रुग्ण जे असतात, त्यांना नेमकं कशा पद्धतीने त्यांचा विलाज करतात तुम्ही आणि अ, जे औषध गोळ्या जे आहेत यांचा खर्च कसा असतो?
एकतर डोक्यामध्ये आमच्या सेवेचा भाव आहे, ऐंशी टक्के आमची सेवाच असते आणि फुकट दिलं तर त्याची किंमत राहत नाही आणि गर्दी होते, म्हणून आम्ही नॉमिनल नॉर्मल चार्जेस घेतो. एक आणि सा नॉर्मल चार्जेस म्हणजे ही निसर्ग उपचार हा महागडा नसतो. आमचा जास्तीत जास्त डायलिसिसचा पेशंट पंधरा दिवसाची औषधे घेतो तर आम्हाला सातशे आठशे रुपये देतो पंधरा दिवसात, म्हणजे पंधरा दिवस त्याला औषधे खाल्ली. शुगरचा पेशंट एक हजार बाराशे रुपयात क्लिअरच होतो, म्हणजे दोन तीन टाईम यायचं आणि आमची औषधं घ्यायची, इतकं चीप असतं. म्हणजे सेवा आहे आणि आम्हाला पेशंट नीट व्हायला लागतं, पैसा हा सेकंड आहे.
तर हे जे समजा तुमच्याकडून जे समजा अ, सेवा ही समजा उपचार घ्यायचा, तर पेशंटने एक कशा पद्धतीने तुमच्याकडे संपर्क करायचा आणि कसा करायचा?
हां, याच्यामध्ये असं आहे की हे आम्ही ॲडव्हर्टाईज करायला आम्हाला वेळही नाही आणि याचे संसाधन कमी पडते. माझे बरेचसे व्हिडिओ वगैरे खडसे साहेब खडसे साहेबांना गुडघे दुखीसाठी लाखो लोकांनी ऐकलं, परदेशात सत्तावन्न देशामध्ये तो व्हिडिओ गेला, परदेशाचे कॉल आले, ठीक आहे. पण ह्याचं कसं असतं, हे ज्याच्या नशिबात आहे तो येईल. थोडा नशिबाचा फॅक्टर आहे. ज्याच्या नशिबात आहे. आता कोरोनाच्या काळामध्ये बंडल असताना आपल्याला कॉट मिळालं नाही, ते नशिबात नव्हतं. तर ज्याच्या नशिबात तो येतो. आणि आम्ही अध्यात्मामध्ये असल्यामुळं ज्ञानेश्वर महाराज, गाडगे बाबा, ते त्यावेळेस काय होतं, काय होतं, मोबाईल होता का? काहीच नव्हतं ना. मग माउथ पब्लिसिटी म्हणजे इतकी ताकद आहे, ती ताकद कुठल्याच मीडियात नाही. आता आमचं आमचं ध्येय काय असतं, एक पेशंट क्युअर करायचं, त्यांना पुढे दहा जणांना सांगायचं, पुढे दहा जणांनी शंभर लोक, म्हणजे असे आमच्याकडे येत गेले, होत गेले आणि होणं होत आहे, ह्याचे आम्हाला आनंद वाटतो आणि रिझल्ट येतो त्याचा आम्हाला सांग, तेच आमचं बेनिफिट आहे, तेच आमचा फायदा आहे, तोच आमचा पैसा.
मला एक सांगा, जे की आत्तापर्यंतच्या काळामध्ये जे की असा जे अ, एखादा कुठला रोग आहे, जे की आजार आहे, तो अ, शेवटच्या स्टेपला आला होता आणि ते आपल्याकडून दुरुस्त झाला आहे, असा कुठला आजार?
सायरसेस.
हा, बरं.
सायरसेस सायरसेसनं माणूस सुसाईड करायला निघाले होते. असे हजारो पेशंट. सकाळीच एक पेशंट आला, क्युअरच करायला तुम्हाला दाखवलं सायरसेस, पुन्हा कॅन्सर. कॅन्सरचा थोडा वेळ लागतो, म्हणजे त्याचे स्टेजेस स्टेप्स.
कॅन्सर हा जे आजार आहे याचे कुठल्या स्टेपपासून आपल्याकडे दुरुस्त होत होऊ शकतो सर?
कुठला असो,
नाही नाही स्टेप्स म्हणजे
जर लवकर आला लवकर दुरुस्त, उशिरा आला उशिरा दुरुस्त, पण दुरुस्तच होतो.
बरं, आपण या आमच्या विकासनामा लाईव्हच्या माध्यमातून एक जी अ, जे पेशंट आहेत, रुग्ण आहेत, त्यांना काय संदेश द्याल?
कुठल्याही गोष्ट अपूर्ण करू नका, परिपूर्ण निसर्ग उपचाराचे चाहते व्हा. परिपूर्ण म्हणजे कसलाही आजार असो, B P, sugar, thyroid, any disease, ह्यांना थोडा तुम्ही पण अभ्यास करा, तुम्हाला बरं वाटलं तुम्ही उपचार घ्या आणि पेशन्स ठेवा. म्हणजे ते तुम्हाला पेशन्स नसल्यामुळे डॉक्टर लवकर उपचार, तुमच्या भीतीमुळे लोक मरण तर आहेच सर्वांना, मरायचं तर आहे, पण भीतीपोटी मरायचं नाही. आणि ईश्वरानं आपल्या शरीरामध्ये सगळे रसायन दिले, सगळे औषध दिले, अन्न हेच औषध आहे. व्यवस्थित अन्न, व्यवस्थित खाणं, व्यवस्थित वागणं, पॉझिटिव्हनेस डोक्यामध्ये आणि योगा, सूर्यनमस्कार याचा केला निरोगी राहतो.
खरोखर आत्ताच आत्ता आपले डॉक्टर श्रीराम डी कुलकर्णी साहेब होते, जगविख्यात डॉक्टर आहेत, निसर्ग उपचार तज्ज्ञ आहेत. त्यांनी आत्ता सांगितलेलं आहे की प्रत्येक रुग्णानं पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे आणि चांगलं अन्न खाल्लं पाहिजे. एक असा चांगला मोलाचा संदेश दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, कात्रज, पुणे. धन्यवाद.